नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network महाराष्ट्र विशेष बातमी पत्रात आपले स्वागत. एम.एस.ई.डी.सी.एल. मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेचे विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय, लातूर समोर राज्यव्यापी कामबंद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संघटनेचे पदाधिकारी व कंत्राटी कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले.
कामगार संघटनेचा मीटर रीडर कामगारांना शाश्वत रोजगार, मीटर रीडर कामगारांना शाश्वत रोजगार, मीटर रीडर कामगारांना कंत्राटी म्हणून सेवेत, मीटर रीडर कामगारांना कंत्राटी म्हणून सेवेत. आमच्या मागण्या कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. मीटर रीडर कामगार संघटनेचा, मीटर रीडर कामगार संघटनेचा 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार, 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार. मीटर रीडर कामगारांना वयाच्या 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार, मीटर रीडर कामगारांना कंत्राटी म्हणून सामील.
समान काम, समान काम, समान काम. कंत्राटी मीटर संघटनेचा, कंत्राटी मीटर संघटनेचा शाश्वत रोजगार, शाश्वत रोजगार. कंत्राटी कामगार संघटनेचा समान काम, समान काम.
असं आज आपण लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर जे धरणे आंदोलन चालू केलेलं आहे, विषय काय आहे हा?
आम्हाला शाश्वत रोजगार मिळावा. जे मीटर रीडर्स आहेत पूर्ण महाराष्ट्रभर आणि नवीन जे ह्यांनी काही प्रिपेड किंवा पोस्टपेड मीटर बसवायची जी काही स्कीम काढलेली आहे शासनानं, त्यांच्या विरोधामध्ये आमचं या ठिकाणी आंदोलन आहे. आणि या आंदोलनामध्ये आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे पोस्टपेड प्रिपेड मीटर जे काही बसवणार आहेत, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आमचा विषय नाही, विरोध नाही, पण हे करत असताना आम्ही बेरोजगार आहोत. हा महत्त्वाचा मुद्दा आमच्यासमोर आहे की आम्ही या ठिकाणी सध्याच्याला ते मीटर जर बसवले तर आम्ही सगळेच महाराष्ट्रभर सगळे बेरोजगार होणार आहोत आणि आमच्या हाताला काम राहणार नाही. त्याच्यामुळं आमचा जो काही उघड्यावर येणारा संसार आहे त्याला शासनानं जबाबदारी धरून आम्हाला शाश्वत रोजगार हा वयाच्या 60व्या वर्षापर्यंत द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या मागणीनुसारच आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी धरणे आंदोलनाला थांबलेलो आहोत.
हे आतापर्यंत कुठपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात, पत्र दिलेलं आहे किंवा मागणी कुणापर्यंत पोहोचवली?
हिवाळी अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही यापूर्वी मुंबईला जाऊन त्या ठिकाणी पण पत्र दिलेलं आहे मंत्रालयामध्ये. आणि त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये 19 नोव्हेंबरला 19, 20 आणि 21 या 3 दिवसामध्ये हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी आम्ही थांबलेलो होतो. त्या ठिकाणी पण आम्ही ऊर्जा मंत्र्याला आम्ही पत्र दिलेलं आहे आणि त्यांना पण हेच मागणी केलेली आहे की आमच्यावर तुम्ही थोडंसं भर देऊन आमचा जो काही रोजगार जाणार आहे तो थांबवावा, याच्यासाठी आम्ही त्यांना पण तिथं आंदोलन करून निवेदन दिलेलं आहे.
आता किती दिवस चालणार आहे तुमचं धरणे?
आता हे धरणे आंदोलन आम्ही मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबणार आहोत.
पुढची दिशा काय राहील?
नाही जर केलं तर यापेक्षा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. आमच्या रोजगाराला मिळवण्यासाठी आम्हाला तो हक्काचा वाटतो आणि तो आम्ही शेवटपर्यंत करत राहणार आहोत.
सर, काय पद्धती आहे आपल्याकडे कंत्राटी पद्धतीची किंवा इतर राज्यामध्ये जसं हरियाणाचा उल्लेख तुम्ही मागे केला होता?
महाराष्ट्रामध्ये मीटर रीडर हा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली काम करत असतो, पण आपल्याच भारत देशामध्ये सर्वत्र समान कायदाच्या घोषणा होत असताना हरियाणामध्ये मीटर रीडर हा कंत्राटी कामगार म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहे. आमची शासनाला या धरणे आंदोलनातून हीच आमची मागणी आहे की महाराष्ट्रातील जो मीटर रीडर आहे आणि जो बेरोजगार होणार आहे त्यांना महाराष्ट्र सरकारने सुद्धा हरियाणाच्या पॅटर्ननुसार मीटर रीडर कामगारांना कंत्राटी कामगार म्हणून सेवेमध्ये समावेश करून घ्यावा.